सर्व जगाने यहोवा देवाने दिलेली पहिली आज्ञा एकच, यहोवा देवाला भज. तसेच येशू ख्रिस्ताची पहिली आज्ञा मत्तय अध्याय 22 ओवी 37, तू आपल्या सर्व अंतःकरणाने व आपल्या सर्व जीवाने व आपल्या सर्व मनाने यहोवा तुझा देव याच्यावर प्रीती कर. आपण स्वतः ह्या आज्ञा पाळतो काय व तसे शिकवतो काय? आपल्या अंतःकरणाला विचारा. मग यहोवा देव आपणावर कसा प्रसन्न होईल? लेवी अध्याय 26 ओवी 40 ते 46. यहोवा देव मोशेशी तोंडोतोंड बोलत असे, त्यावेळेला यहोवा देवाने मोशेला म्हटले, लोक आपला अन्याय व आपल्या वडिलांचा अन्याय म्हणजे यहोवा देवाविरुद्ध केलेला त्यांचा अपराध स्वतः कबूल करतील, याशिवाय ते माझ्याविरुद्ध चालले म्हणून मीही त्यांच्याविरुद्ध चाललो आणि त्यांना त्यांच्या शत्रूच्या देशात आणले, हे आमच्या अपराधामुळे यहोवा देवाने केले असे जर आपण कबूल केले तर सुंता न झालेले हृदय पश्चाताप करून नम्र झाले आणि त्यावेळी जर यहोवा देवाने दिलेली शिक्षा तुम्ही पत्कारतील व मान्य करतील तर यहोवा देव याकोबाशी केलेला करार आठवील आणि इसाकाशी व अब्राहामाशी केलेला करार यहोवा देव आठवील आणि यहोवा देव ते ज्या देशात आहे त्या देशाची आठवण करील व त्यांनी तो देश सोडलेला असा होईल आणि त्यांच्याशिवाय उजाड राहून ते आपले शब्बाथ उपभोगतील. आणि त्यांनी यहोवा देवाचे विधी धिक्कारले व त्यांच्या जीवाने यहोवा देवाच्या नियमांचा कंटाळा केला म्हणून ते आपल्या अन्यायाची शिक्षा भोगतील. इतके झाले तरी ते आपल्या शत्रूच्या देशात असता त्यांना अगदी नष्ट करावे व त्यांच्याशी केलेला करार मोडावा इतका मी त्यांचा धिक्कार करणार नाही असे यहोवा देव म्हणतो, किंवा मी त्यांचा कंटाळाही करणार नाही, कारण मी यहोवा त्यांचा देव आहे. जर ते पश्चाताप करून नम्र होतील त्यांच्यासाठी त्यांच्या पूर्वजांशी केलेला करार मी आठवीन व मी त्यांचा देव व्हावे म्हणून मी त्यांना राष्ट्रांच्या देखता मिसर देशातून बाहेर काढून आणले, तो मी यहोवा देव आहे. जे नियम, न्याय, विधी यहोवा देवाने स्वतः मानवजातीला इस्रायलच्या संतानांना सियाय डोंगरावरून मोशेला अभिवाचन दिले ते हेच आहे. आपण आपली व आपल्या पूर्वजांच्या हातून झालेली मूर्तिपूजा व यहोवा देवाच्या आज्ञा व नियम पाळले नाहीत व यहोवा देवाचे नाव घेतले नाही. म्हणून खऱ्या अंतःकरणाने यहोवा देवाकडे क्षमा मागूया. म्हणजे आपल्यावर आपल्या पूर्वजांच्या अन्यायामुळे जर शाप आला असेल किंवा यहोवा देवाकडून शिक्षा झाली असेल, ती आनंदाने स्वीकारून व मान्य करून पुढे तसे आपल्याला होऊ नये म्हणून यहोवा देवाकडे सर्व पापाबद्दल पूर्ण अंतःकरणाने क्षमा मागूया. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God, hallelujah.